श्री गंगा गोदावरी पंचकोटी पुरोहित संघातर्फे माघ शुक्ल प्रतिपदा ते माघ शुक्ल पौर्णिमा दरम्यान गोदा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. गोदाकाठावर आकर्षक रोषणाई, फुलांच्या सजावटीने वातावरण भक्तिमय होते. नाशिककरांसह अनेक प्रतिष्ठित व्यक्तींनी गंगा गोदावरी माता मंदिरात दर्शन घेतले. आमदार सौ सीमाताई हिरे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, काळाराम मंदिराचे महंत शिबीरदासजी महंत, माजी आमदार बाळासाहेब सानप आदी मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचे कौतुक केले. पुरोहित संघाच्या अध्यक्ष सतीश शंकर शुक्ल यांनी गोदा जन्मोत्सवाची परंपरा, यजुर्वेद संहिता पारायणाचे महत्त्व स्पष्ट केले. पुरोहित संघाने रामरक्षा पठण, हनुमान चालीसा, गीता पठण, चित्रकला, नृत्य, रांगोळी स्पर्धा यांसह विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. लहान मुलांसह भाविकांचा मोठा प्रतिसाद लाभला. महाप्रसादाचे आयोजन झाले. याचा लाभ हजारो भक्तांनी घेतला. कार्यक्रमाचे व्यवस्थापन कार्याध्यक्ष चंद्रशेखर पंचाक्षरी व सेक्रेटरी यज्ञाचार्य वैभव दीक्षित यांनी उत्तम प्रकारे केले होते. यजुर्वेद संहिता पारायणाच्या सांगता सोहळ्यात महंत शिबीरदासजी यांनी पुरोहित संघाच्या कार्याचे कौतुक केले. रामकुंड परिसरात भक्त घर्षणाने दुमदुमला होता. गोदाघाटावर हजारो भाविकांची गर्दी होती. दीपमाळ, फुलांची सजावट आणि लाइटिंगमुळे संपूर्ण परिसर भक्तिमय व नयनरम्य झाला होता. रोखठोक रणरागिणी न्यूज साठी संपादिका गायत्री लसके, नाशिक. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
गंगा गोदावरी माता की जय. जगातील सर्वात प्राचीन तीर्थक्षेत्र नाशिक आहे. ब्रह्मदेवाने या ठिकाणी पद्मासन घालून सृष्टीची रचना होण्यासाठी तपश्चर्या केली होती, म्हणून कृतयुगामध्ये याचं नाव होतं पद्मनगर. त्रेते तु पद्मनगरम त्रेतायाम तु त्रिकंटकम. त्रिकंटक म्हणजे रावणाचे भाऊ खर, दूषण आणि त्रिशीर यांचं इथे राज्य होतं, म्हणून ते त्रिकंटक म्हणायचं. द्वापारे तु जनस्थानम, द्वापार युगामध्ये जनस्थान नाव होतं. जनक राजाने इथे गोदावरीच्या तीर्थावर अनेक मोठमोठे यज्ञयाग केलेले होते. कलौ नासिक मुच्यते, कलियुगामध्ये नाशिक नावाने सर्वीकडे प्रसिद्ध झालेले आहे. रावणाची बहीण शूर्पणखा, शूर्पणखेचं नाक कान लक्ष्मणाने या ठिकाणी छेदन केलं. नदीचा त्या बाजूला नाकाचा तुकडा फेकला. संस्कृतमध्ये नाकाला नासिका म्हणतात, म्हणून हे नाशिक नावाने सर्वदूर प्रसिद्ध झाले. असं चारी युगामध्ये सर्वात प्राचीन असलेलं हे तीर्थक्षेत्र आहे.
आणि यामध्ये गौतम ऋषींनी तपश्चर्या करून संपूर्ण जगाचं कल्याण व्हावं, विश्वाचं कल्याण व्हावं म्हणून भगवान शंकराला प्रसन्न करून शंकराच्या जटेमध्ये असलेली जी गंगा आहे म्हणजे गोदावरी, ती या पृथ्वी तलावावर शंकराने आणावी, सोडावी म्हणून या ठिकाणी ब्रह्मगिरीवर तपश्चर्या करून शंकराची प्रार्थना केलेली. त्यावेळेस शंकराने जटा सोडल्या आणि त्या ठिकाणी ब्रह्मगिरीवर गंगाजी त्यांच्या याच्यामध्ये होती, जटेमध्ये, ती बाहेर यायला तयार नव्हती. त्यांना शंकराच्या जटेमध्ये सुखास हे वाटत होतं, त्यामुळे ती येत नव्हती. त्यावेळेस शंकराने जटा सोडल्या आणि तिथे जटा आपटल्या. त्यावेळेस प्रचंड वेगाने ती गंगा गोदावरी बाहेर आलेली. त्यावेळेस गौतम ऋषींनी दर्भ टाकलं आणि त्याला कुश म्हणतात, कुशेने अडवलं म्हणून ते कुशावर्त. आता हे जे ज्यावेळेस ती बाहेर आली त्यावेळेचा जो दिवस आहे तो माघ शुद्ध दशमी दुपारी 12 वाजता. त्याच्यामध्ये सगळं वर्णन आहे. बुधवार होता, पहिला युग जे होतं त्या युगाचं सगळं वर्णन आहे. आणि त्यामध्ये गंगा ज्यावेळेस प्रकट झाली त्यावेळेसचं वातावरण कसं होतं, ऋषीमुनी कसे होते, त्या ठिकाणचं संपूर्ण नैसर्गिक वातावरण कसं होतं, पशु पक्षी यांना काय वाटत होतं, हे सगळं वर्णन आहे. आणि ती आख्यायिकासुद्धा आम्ही पुरोहित संघ या ठिकाणी माघ शुद्ध दशमीला सकाळी 10 वाजता वाजून 12 वाजता बरोबर गोदावरीचा जन्म होतो. तर या जन्माचा अत्यानंद म्हणून माघ शुद्ध प्रतिपदा ते जवळजवळ पौर्णिमेपर्यंत या ठिकाणी गंगा गोदावरी पंचकोटी पुरोहित संघ हा गोदावरीचा महोत्सव धूमधडाक्यामध्ये साजरा करीत असतो. आणि यामध्ये अनेक विषय असतात. यामध्ये लहान लहान मुलांवर संस्कार व्हावे म्हणून रामरक्षा, निबंध, भीमरूपी, त्याचबरोबर याज्ञिकांचे वैदिक विषय सर्व, या सर्व विषयांच्या स्पर्धा आयोजित केल्या जातात आणि त्यामध्ये शेकडो विद्यार्थी हे भाग घेत असतात. आणि याच्यातून संस्कारक्षम पिढी निर्माण व्हावी हा पुरोहित संघाचा उद्देश असतो. आजपर्यंत
शेखर शंकर शुक्ल, गंगा गोदावरी तीर्थपुरोहित संघाचा कार्यकर्ता. या ठिकाणी माघ मास जन्मोत्सव समितीतर्फे, पुरोहित संघातर्फे पुण्यशील लीला अघनाशिनी अमृतवर्षिणी गंगा गोदावरीचं या ठिकाणी प्राकट्य महोत्सव या ठिकाणी इथे साजरा होत असतो. त्या प्राकट्य महोत्सवामध्ये विशेषतः गणेश पंचायतन याग याची या ठिकाणी इथे आपण नियोजन केलं होतं. या यागाच्या निमित्ताने पुरोहित संघाच्या वतीने प्रतिनिधी म्हणून सुहास गोपाळ शुक्ल यांची मुख्य यजमानपदी या ठिकाणी ते विराजमान झाले होते. सकाळी 9 ते 12 आणि दुपारी 3 ते 6 असे यज्ञाचं नियोजन या ठिकाणी ते केलं होतं. विश्वकल्याणार्थ भारतभूमीमधले शेतकरी असो, कष्टकरी, त्याच्यानंतर आपले संपूर्ण समाज यांचं कल्याण व्हावं, विश्वकल्याण व्हावं म्हणून या ठिकाणी गणेश पंचायतन याग, गणेश, विष्णू, सूर्य, देवी भगवती गोदावरी यांची विशेषतः आराधना केली, होम हवन केलं आणि आयुतात्मक म्हणजे 10,000.